बुलढाण्यातील लाखनवाडा खुर्द शिवारात एका जखमी बिबट्याचा वन विभागाने यशस्वीपणे रेस्क्यू केला आहे. दोन बिबट्यांमध्ये झालेल्या संघर्षात तो जखमी झाल्याचा संशय आहे. बिबट्यावर उपचार करून त्याची सुटका होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील लाखनवाडा खुर्द शिवारात आज सकाळी एक नाट्यमय वन्यजीव रेस्क्यू ऑपरेशन पार पडले. दाट जंगलात एक बिबट्या गंभीर जखमी अवस्थेत आढळून आल्याची माहिती ग्रामस्थांनी वन विभागाला दिली होती. माहिती मिळताच खामगाव वन परिक्षेत्राचे कर्मचारी आणि तज्ज्ञ रेस्क्यू पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक आणि नियोजनबद्ध पद्धतीने या बिबट्याला जेरबंद केले. या बिबट्याच्या शरीरावर अनेक जखमा असल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट झाले असून दोन बिबट्यांमध्ये झालेल्या झुंजीत तो जखमी झाला असावा असा संशय वन विभागाने व्यक्त केला आहे. सध्या या बिबट्यावर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. त्याच्या जखमा भरून येताच त्याला परत जंगलात सोडण्यात येईल असे वन विभागाकडून सांगण्यात आले. या घटनेमुळे जंगल परिसरात बिबट्यांची वस्ती असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. ग्रामस्थांनी अशा वेळी सतर्क राहून तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले आहे. असा प्रकार वन्यजीव संवर्धनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असून बिबट्यासारख्या दुर्मिळ प्राण्यांचे संरक्षण हे केवळ वन विभागाचे नव्हे तर प्रत्येक नागरिकाचेही कर्तव्य असल्याचे मत पर्यावरण प्रेमींनी व्यक्त केले आहे.